Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपले हे काले जामून आणि हलवयासारखे गुलाबजाम आता सर्व करण्यासाठी रेडी आहेत. बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत आणि खूप मस्त अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे बनतात. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते काला जामून आणि गुलाबजामून. 2 कप मी हे फ्रेश क्रीम दूध घेतलेलं आहे, हे गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याचं आपल्याला पनीर बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण 1 टेबलस्पून व्हाईट व्हिनेगर घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊया. असं केल्याने काय होईल, आपलं हे दूध आहे हे फाटेल आणि ह्याचं छान पनीर होईल. व्हाईट व्हिनेगर टाकले की हे बघा आपलं हे लगेच दूध आपलं हे जे आहे ते फाटून जातं. आता हे आपण मलमलच्या कापडावरती किंवा स्वच्छ पांढऱ्या पातळ कापडावरती हे गाळून घेऊया. आपण चाळणीवरती एक असा स्वच्छ हे पातळ मलमलचं कापड घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे ओतायचं आहे. 125 ग्राम मी हा खवा घेतलेला आहे. आता हा आपण किसून घेऊया. आपलं पनीर झालेलं आहे. मलमलच्या कापडामध्ये ओतल्यानंतर हे मी चांगलं घट्ट अगदी दाबून सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे आपलं पनीर झालेलं आहे. बघू शकता आपण हे कसं छान अगदी कोरडं झालेलं आहे. खवा आपण किसून घेतलेला आहे. पनीरसुद्धा आपण किसून घेऊया, म्हणजे अगदी छान एकसारखं होईल अगदी. त्याच्यामध्येच आपण हे डायरेक्ट पनीर किसलं तरी चालेल. पनीर आपण किसून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पूनला थोडं कमी मैदा घालणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं अगदी बेकिंग पावडर घालायची आहे, अगदी 1 चिमूट घातली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे चांगलं आपण आता मिक्स करून घेऊया. आपण हे अगदी असं चांगलं मळून घेतलेलं आहे. आता मळल्यानंतर ह्याचे आपण थोडे मोठ्या आकाराचे गोल बॉल बनवायचे आहेत, म्हणजे गोळे बनवायचे आहेत. एकीकडे आपण आता पाक बनवायला ठेवायचा आहे. त्याच्यासाठी मी 2 कप साखर घेतलेली आहे आणि 1.5 कप पाणी घालणार आहे आणि मंद विस्तवावरती आपण ठेवूया.
मी 2 कप साखर का घेतलेली आहे, कारण का आपण 250 ग्राममधला निम्मा खवा घेतलेला आहे, त्याचे काले जामून बनवणार आहोत आणि निम्मा खवा 125 ग्रामच्या ह्याचे आपण खवा हलवायासारखे गुलाबजाम बनवणार आहोत. तर मी हा पाक बनवायला ठेवलेला आहे. आता ह्याचे आपण थोडे मोठ्या आकाराचे गोळे बनवायचे आहेत आणि त्याच्या आतमध्ये आपण तुम्ही ड्रायफ्रूट ठेवा किंवा वेलची पावडर, वेलची जे असते आपले त्याचे ते 2-2 दाणे पण ठेवू शकता. आता हे आपण थोडे मोठ्या आकाराचे बॉल बनवून घेऊया. त्याच्या आतमध्ये आपण हे वेलचीचे 2 दाणे ठेवलेले आहेत. आता बंद करूया. हे बघा, आपण हे लिंबा एवढे हे गोळे बनवून घेतलेले आहेत. पॅनमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण गुलाबजामुनचं आपण हे बनवून घेऊया. तर हे आपले 125 ग्राम हे जे राहिलेलं खवा आहे तो पण आपण किसून घेऊया. खवा आपण किसून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून हा बारीक रवा घेतलेला आहे मी, आणि मी थोडंसं दूध घालून हा 2 तास हा रवा मी चांगला भिजवून घेतलेला आहे. आता हा रवा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. 1 टीस्पून मी मैदा घातलेला आहे. हे पण आपण छान मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे पण आपण गोल गोल असे गोळे बनवून घेऊया. ह्याचे आपण फार मोठे गोळे नाही बनवणार आहोत, थोडे मध्यम आकाराचे बनवणार आहे. आपली साखर आता पूर्ण चांगली अगदी विरघळलेली आहे. आता आपण ह्याचा विस्तव बंद करूया. आपण गुलाबजाम बनवण्यासाठी पण ह्याचे छान छोटे छोटे असे बॉल बनवून घेतलेले आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बघूया आपण तेल गरम झालं आहे का. आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हा एक काला जामूनचं जे आहे बनवलेलं ते आधी तळून बघूया आणि त्याच्यानंतर मग बाकीचे आपण हे करूया. म्हणजे फुटत नाही आहेत ना ते आपल्याला बघता येईल. आणि हे आपल्याला थोडे डार्क रंगावरती आपण हे तळून घ्यायचे आहेत. आपले हे काले जामून फुटत नाही आहेत, व्यवस्थित झाले आहेत. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण हे काले जामून ह्याच्यामध्ये तळून घेऊया. एका वेळेस आपण 4-4 असे घालूया. विस्तव आपण अगदी मंद ठेवायचा आहे. तळताना आपण हे थोडे डार्क रंगावरतीच थोडे तळायचे आहेत.
छान डार्क रंग आला आहे, काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व तळून घेऊया. दुसरे पण आपण तळून घेतो आहोत. आता हे काल्या जामूनला आपण टूथपिकनी थोडंसं असं टोचे मारून घेणार आहोत. पाक आपण निम्मा घेतलेला आहे, तो थोडा मी गरम करून घेतलेला आहे. सगळ्याला आपण टोचे मारून घेतलेले आहे. आता आपण हे गरम पाकामध्येच सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर 2 तास आपण झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी छान आपला जो साखरेचा पाक आहे तो मुरेल. आता आपण हे 2 तास झाकून ठेवायचं आहे. आता ह्याच तेलामध्ये आपण गुलाबजाम पण तळून घ्यायचे आहे. आता हे गुलाबजामचं पण आपण घालूया आणि हे आपण डार्क रंगावरती नाही करायचे आहेत, गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे आहेत. मी स्लो स्लिमवरतीच अगदी हे छान तळून घेते आहे. इतका मस्त अगदी आपला कलर पण आलेला आहे. आता हे काढून घेऊया. आपला सर्व हे आता तळून झालेलं आहे. जो आपण निम्मा पाक ठेवलेला होता बाजूला काढून, तो आता मी गरम करायला ठेवलेला आहे. थोडासा गरम होऊ दे. पाक आपला थोडा गरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे गुलाबजामचे जे छोटे छोटे बॉल जे तळून घेतलेले आहेत ते सोडूया. आता आपण हा मीडियमच्या वरती हा विस्तव ठेवलेला आहे, झाकण ठेवूया आणि 2 मिनटं फक्त आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आपली 2 मिनटं झालेली आहेत. वाव, काय मस्त अगदी फुलून आलेले आहे. आता हे आपण असेच झाकून ठेवायचे आहेत, विस्तव बंद केलेला आहे आणि हे थंड होते. वाव, हे बघा आपले हे काले जामून इतके मस्त झालेले आहेत आणि हे सर्व करण्यासाठी रेडी आहेत. आपले हलवायासारखे गुलाबजाम इतके मस्त अगदी छान मऊ लुसलुशीत झाले आहेत आणि आता हे सर्व करण्यासाठी रेडी आहेत.